लवकर कांदो पहिला शिजून घेतलं असतं.
तर आता शोले वटाणांची भाजी बनवतो. आणि या काय टाकतोस पांडू?
आला अद्रक आणि लसूण,
आला
आला पेस्ट.
आला पेस्ट, लसूण.
आला लसणाची पेस्ट. इकडं हरिदादाने कांदा आणलाय.
मोठं की चिमटो? तो चिमटो कसा आहे मोठो?
तर कोली पद्धतीने आता देखूया रेसिपी फायनली शोले वटाणांची. आणि कांदो पण टाकलो आता. तिकडे डाळ अजून शिजते. यो अक्को मसाला आणलाय टाकाव.
आणि अशा प्रकारे बॉईल करून घ्यायचा.
अच्छा,
टमाटे नाही,
हा टोमॅटोची पेस्ट आहे.
टमाटे टाकू.
हा.
आता मित्रांनो
तर आता अक्को मसाला टाकलाय.
आता अक्का मसाला टाकलेला आहे मस्त की. तुम्ही पण मित्रांनो जेवायला या आज गणेश जयंतीच्या निमित्ताने. आता मित्रांनो आता आपला स्ने- भोजन आपला अख्खा मसाला अजून थोडा अजून
अक्का मसाला फोड अजून अजून.
कमी पडला म्हणून या.
तेजपत्ता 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 पण
तरी एक एक गोटल्या.
नाही रे. नाही रे.
वीस किलो शोला वटाणांची भाजी बनवायची.
नाही का?
वीस किलो हे शोला वटाणा आणलेला.
नाही का?
चला.
ते देख तो डबो आता देखलो तो अक्को मसाला टाकलो आणि पाव किलोचा होतो.
तो पाव किलोचा होतो.
पाव किलो अक्को मसाला टाकलो आणि
ते मंडलावाला आहात ना, मंडलावाला ते दरवर्षी सालाबाद प्रमाणे तीच तीच यादी काढतात. ते काही नवीन नाही काढत ते काही.
हा ना
नवीन यादी काढली म्हणजे कैसा की बाबा येत काय आता कमी पडला, गेल्या वर्षा किती होता, यंदा किती ठेवायचा, जेवणाना बोलून काही विचारत पण नाही.
हा हा हम्म
त्याने सगळा प्रॉब्लेम होतो त्यांचा. मग या वायसा वायसा आणावं लागते दुकानावरची गावांना.
हा या गावांच्या दुकानात नंतर.
जर का नाही तर मग ते काय करतात, दरवर्षी तीच यादी काढतात. आहे ना तवराज, आहे ना तवरीची यादी आहे, चल.
हम्म <laughs> यादी लिहिलेली असते रेडीमेड.
ते दोन हजार तेरा पासून जेवण बनवतात ते. दोन हजार तेरा दोन हजार बारा पासून जेवण बनवतात ते.
दोन हजार तेरा, आता दोन हजार पंचवीस, बारा आणि पंचवीस.
दोन हजार पंचवीस दरवर्षी तेच तीच यादी करतात ते. दोन हजार तेराची यादी करतील भाई.
हम्म <laughs> बहुतेक बारा तेरा वर्ष झाली नाही.
हम्म काय ते बारा तेरा वर्ष. मी नववीला होतो तेव्हा.
हा,
इलायची घेतली ना, हे रे- राहिलेली इलायची.
तर आता इलायची टाकलाय आणि आता करीपत्ता टाकतात. घाटावला ते काय कंटिन्यू ऐसा घाटात रेवायला लागतं. मोठं टोप आहे ना त्यामुळे.
चल मग सोम मंगळवारी जाऊ आपण.
तिकडे पण ते का कोथिंबीर टाकतात डालीवर. आणि आता करीपत्ता
आता कोथिंबीर टाकतो मित्रांनो.
भरपूरशी कोरी कोथिंबीर आपला करीपत्ता टाकलाय.
अरे करीपत्ता बनव, अरे करीपत्त्याची भाजी नाही बनवायची आहे.
आता गिळली आणलेली आहे मस्त की गुलाबी गुलाबी कलर का भी भेटले ना भैया.
फायनली वाटण ना वाटण
हे नाही,
काय काय टाकलेला?
हे टमाटर आणि कांदा पेस्ट.
आणि या आपला काय नारळाची पेस्ट
खोबरा पण ना खोबरा.
नाही, नारळाची नाही नाही.
हो बोलावता.
<laughs>
खोबऱ्याची किस,
खोबरा किस.
तर आता खोबऱ्याची पेस्ट आणले, खोबऱ्याची खीस आहे वाटतं.
आता पण आणलंय सरपंच, आता पण
तिखट मसाला
तिखट मसालो स्वस्तिक कंपनीचा आहे.
आणलंय चिकन मसाला, किंग मसाला. जाऊ दे जरा.
तर आता तिखट मस हम्म
जरा तिखट झाली पाहिजे, त्याच्यामुळे हे गोरो मसाला घे,
तिखट मसाला पण टाकलाय. हे काय आमचा दादा पण आलो आता. या काय गोरो मसालो,
गोरो मसाला,
गोरो मसालो. नऊ दीदी पण आली. दीदी हाय.
नमस्कार.
<laughs>
हे भाजी मसालो, सब्जी मसाला
तर
ए उडाव लागली हा, उडाव लागली.
<laughs>
उडवून दे जरा तो
भाजी मसाला टाकतात आता. बारके बारके पाकिट आणल्यात.
तो तेच घेऊन या.
अय किती पाकिट आणल्यात?
दहा पाकिट आणल्यात.
सालबाद प्रमाणे यंदा पण चौरीस
सालाबाद प्रमाण भाजी असते आमची दर वर्षाला.
<laughs> तवरीच. दरवर्षी वीस किलोच बनवतात काय?
हा
दरवर्षी वीस किलोच बनवतात काय
हो, दरवर्षी वीस किलो डाळ, वीस किलो हे काबोली चणे.
भाजी? <laughs> परत आणलाय वाटण बनवलेला,
टाके
मिक्सर मध्ये वाटलेला. काय काय या टांबाटी.
तास मग सुद्धा तास
परत थोडा तिकडे वाटतात आणि घेऊन येतात एक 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 एक. हे आता ह्याला पण पहिलाच टाकायची होती ती, आता नंतर टाकलंय. तर फायनली आता शोले वाटाणा पण टाकल्यात.
ए सोन्या, ए ए सोन्या ना
हरिदास
ते का शोले वाटाणा आणलं,
घालून दिल्या.
पहिले घालून घेतात पाण्यात धवलेलं ना, तर ते जाल्यात टाकल्यात.
तर एका धरू नाही, आटून बिटून सराकतील ती.
यावरनं पाणी आता मस्तपैकी बॅकग्राऊंडला भक्तिगीत चालू आहे. बटाटे आणलं बादल्यात, एकदाच एकूच टोपात वीस किलो. परत पाणी आणलं ज्ञानूने.
बस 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 बस. उडवा भेंडी हो. कुठले तर हेच या कर.
बस.
फायनली डाल पण शिजलंय पूर्णपणे.
घुमल्या पहिले होय टोप उतरा गाली चोप करा ते याच्या तरी आता थोडं पाणी असलं तरी चालेल, शिजावं पाहिजे ना. ठेवा होता होता ठेवा.
आई पण आली. आहे का मस्तपैकी नवीन लुगाट अंघोळ वगैरे करून तयार होऊन आलाय. सकाळपासून तयारच होऊन आलाय. घाटात रेवायला लागतंय ऐसा कायम त्याची करपावला नका ना. अजून पाणी वततात,
घुमल्या
शाप शिजलं पाहिजे ना.
हे बटाटे लगन ना.
हा तरी फायनली आता वरना बटाटे टाकतात,
हा सरपंच पापड जरा तुटलं तरी लगेच बनवते.
नंतर अजून पापड वगैरे बनवतात.
मी त्या हारावाल्याच्या पाठी नाना बोलेल म्हणून सात वाजता उठलो मी.
दादा
या फुकाट जात यार, असं काही नाही.
ठेवून दे, ठेवून दे.
गाठून घ्यावं लागते. परत पाणी वतलं.
बस जरा झाकण ठेवा त्यावर. पाणी झाकणावर तर पाणी सुटेल त्यावर.
अरे तू मिक्स करत
झाकण ठेवा यावर आता.
तर पूर्ण प्रोसेस झालंय आणि सगळा या शिजल ना त्यानंतर मग मीठ टाकणार. मीठ आता लगेच नाही टाकू शकत, बटाटी वगैरे आहेत त्यामुळे. तर आता ढाकण ठेवते ज्ञानू, म्हणजे लवकर शिजल उभी नाही. तिकडे पण ते का अजून ढवालतात टोप उतारलं तरी पण.
पाणी आहे म्हणतात नाही,
मग ढाका नका ठेवू मला.
शिजावं पाहिजे ना माझा.
तर ऐसा मंदा मंदा ढाकण बाजूला करून घाटून घेतात. हे देखा आता उकोल पण आयलो मस्तपैकी. आता आठात झाले आणि मग भाजी भाजी होसपर्यंत पूर्ण आटवायचं आहे एवढं पाणी.
देख हरिदास, देखलीस हरिदास, देख देखलीस.
हम्म मग <laughs> भारी.
अरे हरिदास, हरिदास देखच नाही होतो.
मग उकोल आयलो उकोल.
अरे देख देखच नाही होतो.
<laughs> मग
देखलीस देखलीस.
पूर्ण उकोल आल्यावर मीठ पण टाकून घेतलंय.
कोलायलो उकोल.
तर फायनली मस्तपैकी भाजी पण तयार झाली.
ती चायचा काय नाव ढाका.
छोले वाटाण्याची भाजी. पापड अजून फ्राय होतात.
हो, कापलेली हाय.
हे देखा. आणि तिकडे चुलीवर आता मिरच्या पण ठेवल्यात. हे देखा वर्षीत ना कोथिंबीर टाकला.
काजूचे बियो.
कोथिंबीर देखा कसला टाकले भारी. कोथिंबीर पण मिक्स करून घेता.
वास मस्त येते ना.
हम्म जबरदस्त वास सुटलाय.
किंवा दोन गाव
हा एक नंबर.
लोकांनी हात पुसून खाव पाहिजे अशी बनवलंय.
हा पोटभर जेवणार बाकी.
ग्रेव्ही आपली भारी झाली आहे.
हम्म.